लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत कारंजा घाडगे येथील एक गृहस्थ आहेत, लहानू भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांचं सद्यस्थितीमध्ये एक मेन रोड कारंजा घाडगे येथे एक भाजीपाल्याचं अन्नपूर्णा सब्जी भंडार असं दुकान आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
अंकुश नारायणरावजी कळसकर,
मूळचे राहणारे तुम्ही कारंजाचेच.
कारंजा. हा.
तर सर्वात आधी तुम्ही लहानुजी बाबांचं दर्शन वयाच्या कोणत्या वर्षी घेतलं असावं?
लहानुजी बाबाचं तरी हे काहीच नव्हतं, फक्त लहानसं ते कौलाचं मकान होतं.
हो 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 कुटी होती.
तिथं बाबाजी वटल्यावर बसले.
हो.
मी, माझी मावशी आणि माझा मावस भाऊ, माझी मोठी बहीण अंजी पवनारला राहे.
अंजी पवनार म्हणजे अंजी मोठी वर्धेजवळचे.
आज हे वर्धेपाची, हो, अंजी पवनार.
हो हो हो
तिथं गेलो पाहुणपणा. आता माझा ध्यास चिकट भक्ती होऊन गेली.
हो
बाबाजी बाशी जावं तर पहिलाच मोक्का.
हो.
तर तिथं माझा मावस भाऊ होता.
हम्म
आता मी कुठंच काही कधी राहत नाही रात्रभर.
हम्म.
तर त्याच्यानं त्याला मला मला जायचं आहे.
हो
त्या भेट कुठं झाल्या, चहा पाणी झाला.
हो
नाही रे म्हणे, घाई नको करू म्हणे.
हो
तर माझ्या इच्छा होती मनात का बाबाजी भेट घ्यायची बा.
हो. हम्म
आता कसं करावं, पाहिलं नाही कधी.
हम्म.
तर थांबा, तर पाहिलं नाही कधी.
हो हो.
मग त्याच्याच मनातून काय उच्चार निघाला, अभि म्हणते घाई कायले करतं, आपण लहानुजी महाराजला भेटायला जाऊ.
हम्म. हो हो.
म्हणते मग म्हणते भेट घेऊ आणि तळगावला येऊ, तू कारंजाला जाजो आणि मी म्हणते अंजी पवनारला जाईन.
हो.
बरं ठीक आहे म्हणलं. तर माझ्या मोठी मायला म्हणलं, मोठी माय काय करायचं आता, तर ताकाचं बेसन कर आणि पोळ्या कर.
हम्म हम्म
तर झालं. मग तिनं ताकाचं बेसन केलं आणि पोळ्या केल्या.
हम्म. हो.
आम्ही बंगळीवर दोघं जण झोका घेऊन राहिलो, माझा मावस भाऊ आणि मी.
हम्म. हो
आता माझी चिकट भक्ती होऊन गेली.
हो
तर असं करता करता बेसन शिजलं आणि गण उचलून तिनं ठेवला अलग.
हो हो हो.
आता तिच्या सरल्या काड्या, आम्ही बंगळीवर झोका घेऊन राहिलो दोघंही भाऊ.
हम्म. हो. बरं.
तर ते गेली काड्या आणाले.
हो.
काड्या आणायला गेली तर लहानसं एक मांजरीचं पिल्लू आलं आणि तो कणकीचा उंडा असा हा तोडला, असा हा तोडला.
हो. हा. हो.
ह्या पोट्याचं गेलं लक्ष, लक्ष गेलं, त्या उठला आणि त्यांनी धरून फेकलं अंगणामध्ये पिल्ल्याले.
हं. पिल्ल्याले. हो.
लहानसंच होतं का त्याचे पाय मोडले, त्याची कंबर मोडली आणि म्या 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 करत बसला.
हो, बरोबर. हं. हो.
आता माझ्यापेक्षा मोठा भाऊ असून मावस भाऊ, त्याला दोन चार शिवा दिल्या.
हो. हो.
कधी मी शिवा आयुष्यात देत नाही कोणाले, फक्त तळपायातली मस्तकात गेली.
हं, हं. हो.
तर म्हणलं का बे ते पिल्लू फेकलं, म्हणलं मोठी माय तो उंडा थोडासा तोडून टाक आणि त्याच्या पोळ्या कर.
हां. हो. हो.
तर ते पिल्ल्यापाशी गेलो, त्याला चोपा चापा केलं आणि त्याला कोठ्यात पोतं टाकलं, वाटीत दूध घेतलं, दूध पाजलं, दूध पाजलं आणि मग आमची तयारी झाली.
हो. हो. हं. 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 हो, हो.
तर तयारी झाली, मग तिथं गेलो.
हं. हं.
तिथं गेलो तर बाबाजी वटल्यावर बसले होते.
हो.
वटल्यावर बसले तर आता एक बाई आली, झमर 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 ताट घेऊन, ताट घेऊन आली आणि मग मग तिची साडी न सर्व आली.
हो. हो. हो.
तर बाबाजीने तिला कोसका दिला, ताट दिलं फेकून. ठोकणीचे म्हणे चालली म्हणे, यायला पडाली इथं म्हणे, हां काली आली हो म्हणे, ठोकणीचे म्हणे.
हं, हं. हो.
ते पलटली बाण चालली गेली.
हं.
आता याले गेलं म्या समोर माया मावस भावाले, ह्या म्हणे काय घेऊ काय घेऊ, आता लखपत्याचा बेटा, यानं घेतला अर्धा किलो पेढा आहे.
हो. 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 हं.
आता दोन पुजारी इकडे लागून होते, तर बाबाजी बसले होते, तर यानं घेतला पेढा.
हो. हो. हो.
आता त्या बाईले तडकन मारलं बी, फेकलं बी ताट.
हो.
म्हणलं बाबाजी मारते का रे बापा हे, बरं बरं.
हो.
मग माया कोण्या भगवंताचं नाव घ्या ते घेतलं आणि याचा पेढाही फेकून दिला, याच्या दोन चार रट्टी दिले.
हो. असं काय?
ठोकणीच्या म्हणे चालला म्हणे इथं यायला पडाले म्हणे, शाळ्या म्हणे माजर तुझा त्याचं माई कंबर मोडली म्हणे.
हो. हा, बापरे!
हा मी दर्शन द्यायला आलो म्हणे माया भक्ताले,
हां. हो.
म्हणे त्या माई कंबर मोडली माजर तुझा, त्या म्हणे तिकडे पेढाही फेकून दिला.
हां.
त्याच्यात दोन चार काड्या मारल्या.
हं.
मग म्या भजे ठेवले, म्या घेतले पावभर भजी 10 रुपयाची मस्त.
हं. हो.
बाबाजीनं भजी घेतले, ह्या गालात ह्या गालात खाल्ले मस्त. आणि पुजारी काय म्हणते, दादा भजी उचल. मी म्हणून कव्हा रट्टा बसते बा पाहून राहिलो, मी भेटरलो तो नाही.
हो, हो.
आणि करायला आहे ना ये म्हणते. तर त्याने एवढा तमाखू टाकला हातावर, तमाखू टाकला.
हो.
हे म्हणते लायण्या मोठ्या देतो म्हणते, त्या माझर तुझा म्हणते माझी कमर मोडली म्हणते, आ घे म्हणते.
हो. हं. हां.
त्या म्हणते पोत्यावर <clears throat> कोठ्यात पोतं टाकलं म्हणते, मला उचललं म्हणते, फुसफास केलं म्हणते, वाटीत दूध घेतलं म्हणते, दूध पाजलं म्हणते काय.
हां.
आणि ह्या माझं सुद्धा मावाली म्हणते कमर मोडली म्हणते, मी दर्शन द्यायला आलतो रे म्हणते माझ्या भक्ताले.
हां. हो.
एवढं म्हटलं आणि तमाखू दिला, टाकला आंधूळ भरून एवढा मोठा बटूतला काढून.
हो. असं. हो.
मग आता म्या म्हणलं मला पोट डबारते, तमाखू होय या उलीचा खाल्ला अंगात येते.
हो. हो.
म्हणलं नाही बाबाजी हा प्रसाद आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, बाबाजी हा प्रसाद आहे ह्या.
हां. हो. बरं. हं.
तर हापशीपाशी गेलो, हापशीपाशी गेलो आणि तमाखू घेतला खाऊन, कतर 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 पराठीच्या पाल्यानं लागला आणि घेतला गिळून.
हं. हं.
म्हणलं अंगात येईन तर पाणी पिईन, वांती होईन तर टोपी मोपी होऊन घेईन, काहीच नाही, काहीच नाही झालं.
हो.
म्हणते लायण्या लायण्या मोठ्याले प्रसाद दिलो.
असं. हो.
तरीपासून माझं पोटोही बी नाही दुखत ना, पोटोही नाही फुगत ना, काहीच नाही.
असं का?
आता 77 वर्ष वय झाली.
पहा. बापरे!
तर त्याच्या नंतर कोणतीच डाव बाबाजीपाशी गेलो.
हो. गेले.
हा तर
आणि जिवंत असताना त्याच्यानंतर हा प्रसंग तुम्हाला जे तंबाखूचा दिला आणि मांजरीचा प्रसंग झाला, त्याच्यानंतर जिवंत असताना किती वेळा गेले मग?
हो लय 10-12 डाव गेलो ना ती.
असं काय?
हा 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 फक्त एवढं मग आता लाईन आला का रे, बस झालं.
वा. हो. बस एवढं म्हणे.
हा दर्शन घेतलं का चाललो मग.
हो हो.
दर्शन झालं तिथं ते आणखी फोन आले,
तो एक प्रकारचा प्रसादच तुमचा.
प्रसाद दिला भगवंतानं.
हो हो हो.
आपल्या लटारे महाराजाचा चहा अर्धा गिल्लास देते.
हो हो.
आता 59 वर्ष झाले बाबाजी चहा पिऊन राहिले.
असं काय? हो. हो.
मी तेव्हा 18 वर्षाचा होतो, तर 59 न 18 77 वर्षाचा आहे.
असं असं. हो. हो.
माई दादा होय मी, माई दादा माई दादा करे बाबाजी.
असं. असं असं.
आणि लटारे महाराज एवढं भाग्यवान आहे का माम्या भाषाची जोडी एवढं कारण भाग्यवान आहे.
हो. हो.
दाजी महाराज मामा, लटारे महाराज भाषा.
हो.
तर लहानपणापासून बाबाजी या सेवेमध्येच मी.
असं काय?
हा अर्धा गिल्ला चहा पेन उष्टा अर्धा मलते.
पहा.
हा ह्या 2-3 संतांचा प्रसाद आहे.
ते तुमचं भाग्य आहे.
भाग्य विषय विकार मिटालो पाप हरो देवा.
पहा. हो.
देव म्हणते माय बापाकडून तो पाप हरणं होत नाही.
हो.
सदा भक्ती बढावो संतांची सेवा.
हो, बरोबर.
बस महापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणते, त्याची भगवंता संतांची सेवा करा म्हणते.
हो. पहा, खूप चांगले अनुभव सांगले दादाजी तुम्ही.
असं आहे दाजी.
आज जे काही लहानुजी स्वानुभवावर तुम्ही सांगितलेले जे अनुभव आहे याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हो
सुंदर दृष्टांत तुम्हाला बाबाजीने दिला. प्रत्यक्षात पवनुरामध्ये दर्शन पहा भेटीले आहे.
कोण आणखी पवनारात भेटीले आले,
हा फार मोठा दृष्टांत तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिला.
प्रसाद घेतला घरी म्हणते लायना घे प्रसादी घे. आणि ते पुजारी काय म्हणते, दादा घे म्हणते भजी घे म्हणते, बाबाजीने खाल्ले म्हणते, प्रसाद घेतला पाहिजे बाबाजीचा, आता अधिक बाबाजी तुला प्रसाद देते म्हणते.
हो. हो. बरोबर. हो.
तर तमाखाचा प्रसाद दिला.
हो.
तर आयुष्यात मा पोट डमारणं पाहिलंही नाही आणि काहीच नाही.
पहा पहा. हा. तर दादाजी, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
जय हो लहान बाबा की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.